समता, स्वतंत्रता, बंधुता व न्याय या मूलतत्वावर आधारित धम्म देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक तथा भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना सर्वप्रथम त्रिवार वंदन करतो. मी जगदीश हातेकर, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष, जळगाव जामोद. आजचा आपला विषय आहे अस्पृश्य ते बोधिसत्व. बालपणापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय धर्मव्यवस्थेतील जात संस्था व चातुर्वर्ण व्यवस्थेतून माणसाचा होत असलेला छळ, अवहेलना, पिळवणूक अनुभवली होती. अगदी परदेशी अमेरिकेला शिक्षणासाठी गेल्यानंतर कोलंबिया विद्यापीठातील दिवसांबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहितात की माझ्या आयुष्यात मला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य, समता, बंधुता कोलंबिया विद्यापीठात अनुभवायला मिळाली. म्हणजे भारतातील त्यांचे दिवस कसे असतील व त्यांचे अनुभव काय असतील याविषयी आपण कल्पना करू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशी शिक्षण पूर्ण करून भारतात आल्यानंतर भारतात सामाजिक मानवमुक्तीची, जाती अंताची अनेक आंदोलने हाती घेतात. महाडच्या चवदार सत्याग्रहाच्या तळ्याचा सत्याग्रह, काळाराम मंदिर सत्याग्रह ही आंदोलने म्हणजे महाडच्या चवदार तळ्यावर पाणी प्या आणि नाशिकच्या काळाराम मंदिरात जाऊन दर्शन घ्या यासाठीची ही आंदोलने नाहीत. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नव्हे तर हा संघर्ष समान मानवी हक्कांसाठी आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून बाबासाहेब येथील हिंदू धर्माला सुधारण्याचा प्रयत्न करतात. बाबासाहेब म्हणतात, प्राचीन हिंदू समाजात कायदा हा ईश्वराने निर्माण केलेला आहे असे अनेक असमज रूढ आहेत, ते मोडीत काढावे लागतील. खरा धर्म तो आहे ज्याचे केंद्र माणूस आणि नैतिकता हे आहे. धर्म बुद्धी आणि विज्ञानाच्या कसोटीवर आधारित असावा. धर्माचे केंद्र देव नाही. अशा प्रकारे हिंदू धर्माला नवा विचार सांगत प्रत्येक माणसाला माणूस म्हणून स्वीकारा हे आवाहन करत बाबासाहेब वेगवेगळी आंदोलने करतात आणि उभारतात. या आंदोलनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात की भारतातील हिंदू समाजाची जडणघडण ही शास्त्राची निर्मिती आहे व त्यात असे सांगितले गेले आहे की शास्त्र कधी चुकीचे असू शकत नाही.
या शास्त्राद्वारेच जातीव्यवस्थेची निर्मिती करण्यात आली आहे. त्यामुळे जातीव्यवस्थेचे समर्थन केले जात आहे. त्यामुळे महाडच्या आंदोलनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे शास्त्र माणसा माणसात भेद निर्माण करत, जे शास्त्र स्त्रियांना हीनतेची वागणूक देत, जे शास्त्र चातुर्वर्ण व्यवस्था निर्माण करत, अशा शास्त्रांना मी नाकारतो असे सांगत महाड येथे सहस्रबुद्धे यांच्या हस्ते बाबासाहेब मनुस्मृतीचे दहन करतात व एक प्रकारे इथल्या चातुर्वर्ण व्यवस्थेला, ब्राह्मण्यवादी व्यवस्थेला आव्हान देतात. बाबासाहेबांनी केलेलं मनुस्मृतीचं दहन हे खऱ्या अर्थाने भारतातील धार्मिक आणि सामाजिक आंदोलनातील एक महत्त्वाचं पर्व आहे. हे केवळ एका कागदाचे दहन नाही आहे, तर हजारो वर्षे इथल्या समाज व्यवस्थेच्या मनामध्ये धार्मिक भीती निर्माण करून माणसांना गुलाम करणाऱ्या कायद्याचे दहन आहे. अशा प्रकारे बाबासाहेब आंबेडकर अर्थव्यवस्था सुधारण्याचा व सर्व समाजाच्या जागृतीचा प्रयत्न करत होते. परंतु या सर्व आंदोलनातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लक्षात आले की ही व्यवस्था माणसाला माणूस म्हणून स्वीकारत नाही आणि त्याचाच परिपाक म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाशिक जिल्ह्यातील येवला येथे 13 ऑक्टोबर 1935 या दिवशी एक महत्त्वाची ऐतिहासिक घोषणा केली. या परिषदेमध्ये बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मी अस्पृश्य हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी मी हिंदू म्हणून मरणार नाही. बाबासाहेबांची ही घोषणा देशातीलच नव्हे तर जगातील सर्व वर्ग, वर्ण, जाती, पंथ आणि धर्मांना अंतर्मुख करून विचार करायला लावणारी होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची धर्मांतरामागील भूमिका ही केवळ आध्यात्मिक किंवा धार्मिक नव्हती, तर ती सामाजिक होती. प्रचलित हिंदू धर्म आधुनिक लोकशाही मूल्यांशी विसंगत आहे असे प्रदीर्घ व्यासंगानंतर बाबासाहेबांचे मत बनले होते. बाबासाहेबांनी ही घोषणा केली आणि भारतासह जगातील अनेक मोठमोठ्या धर्मांना व धर्मपंडितांना हादरा दिला.
त्याबरोबर इतर अनेक धर्मांनाही भारतातील अस्पृश्य समाज आपल्याकडे वळविण्याची ही संधी वाटू लागली, कारण बाबासाहेब त्यांच्या लाखो अनुयायांसह आपल्या धर्मात प्रवेश करतील आणि आपला धर्म अधिक मजबूत होईल असे या देशातील व जगातील अनेक धर्मांना वाटत होते. बाबासाहेबांच्या या घोषणेनंतर मुस्लिम, ख्रिश्चन, शीख अशा अनेक धर्मांच्या धर्मपंडितांनी बाबासाहेबांशी संपर्क केला, भेटी घेतल्या. त्यातील काहींनी तर बाबासाहेबांना अनेक प्रकारची आमिषही दाखवली, परंतु बाबासाहेब स्थिर होते. बाबासाहेबांचे विचारचक्र सुरू होते. बाबासाहेब जगातील विविध धर्माचा अभ्यास करत होते. तर दुसरीकडे रस्त्यावरील लढ्यांतून बाबासाहेब सामाजिक संक्रमण घडवत होते. बाबासाहेब सर्व सामाजिक परिस्थिती पाहत होते आणि या देशातल्या कोट्यावधी अस्पृश्यांना खऱ्या अर्थाने माणूस म्हणून उभा करणारा धर्म शोधत होते. त्यांना पुन्हा नव्या जोखडात जाऊन अडकायचं नव्हतं, तर त्यांना नवा विज्ञानवादी, माणसाला केंद्रबिंदू मानणारा आणि माणसाशी माणसाप्रमाणे वागणारा धर्म हवा होता. नैतिक मूल्य असणारा धर्म ते शोधत होते, त्याविषयी अभ्यास करत होते आणि बाबासाहेब एका नव्या वाटेवर चालू लागले होते. ती नवी वाट चोखडताना बाबासाहेब अनेक प्रकारचे अंदाज घेत होते. मी हिंदू म्हणून मरणार नाही ही घोषणा जरी बाबासाहेबांनी केली होती तरी मी आता कोणता धर्म स्वीकारणार आहे हे मात्र अजूनही बाबासाहेबांनी जाहीर केलेलं नव्हतं. परंतु बाबासाहेबांची सम्यक पावले ही तथागताच्या दिशेने चालली होती हे जगाला दिसत होतं. उदो उदो न करता बाबासाहेब केवळ शब्दांमधून नव्हे तर आपल्या कृतीमधून अनुयायांमध्ये बुद्ध रुजवण्याचा प्रयत्न करत होते. तो बुद्ध विज्ञानवादी दृष्टिकोनातून, शैक्षणिक दृष्टिकोनातून, मानवतेच्या दृष्टिकोनातून आणि प्रगतीच्या अंगाने रुजवण्याचा प्रयत्न बाबासाहेब करत होते. केळुसकर गुरुजींनी दिलेले भगवान बुद्धाचे चरित्र वाचलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा विद्यापीठामध्ये BA साठी प्रवेश घेतात तेव्हा मुंबई विद्यापीठाच्या ग्रंथालयातील बुद्ध तत्वज्ञानाशी संबंधित असणाऱ्या जगातील वेगवेगळ्या लेखकांनी लिहिलेले ग्रंथ धुंडाळतात, जगाचा बुद्धाकडे पाहण्याचा दृष्टिकोन समजून घेतात. यामध्ये हॉग सँड, मॅक्स मुल्लर यांची बुद्ध तत्त्वज्ञानाविषयक पुस्तके, सर एडविन अर्नॉल्ड यांचे लाईट ऑफ एशिया हे बुद्धांचे काव्यमय चरित्र, तर पी. लक्ष्मी नरसू यांचे इसेन्स ऑफ बुद्धिझम हे पुस्तक बाबासाहेबांना विशेष प्रभावित करते. कारण 1907 साली प्रसिद्ध झालेल्या पुस्तकाच्या 1948 साली पुन्हा प्रकाशनावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की हा ग्रंथ आजवरच्या प्रकाशित सर्व ग्रंथात सर्वोत्कृष्ट आहे. अशा प्रकारे बाबासाहेबांचा बुद्ध तत्त्वज्ञानाचा अभ्यास सुरू होता. पुढच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटी स्थापन केल्यानंतर मुंबईमध्ये या संस्थेचे पहिले महाविद्यालय 1945 साली सुरू केले. बाबासाहेबांनी मुंबईमध्ये सुरू केलेल्या आपल्या या महाविद्यालयास नाव दिले सिद्धार्थ. मुंबईनंतर बाबासाहेबांनी मराठवाड्याच्या माळरानावर शिक्षणाचा वटवृक्ष लावण्याचा प्रयत्न केला आणि मराठवाड्यातील तत्कालीन औरंगाबाद येथे बाबासाहेबांनी आपलं दुसरं महाविद्यालय सुरू केलं. त्या महाविद्यालयाला नाव दिलं मिलिंद. तसेच त्या महाविद्यालयाच्या परिसरास नाव दिले नागसेनवन. जागतिक ओळख झालेले देशाचे नेते ज्ञानवंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा परिवार पहिल्यापासून एका चाळीतील छोट्याशा घरात राहत होता. बाबासाहेबांनी पुढे मुंबईमध्ये दादरला भव्य घर बांधलं. घर नव्हे तर राजवाडाच म्हणावा, परंतु हा राजवाडा स्वतःच्या परिवारासाठी नव्हे तर त्यांचं पहिलं प्रेम असणाऱ्या लाखो पुस्तकांसाठी बांधला होता. या राजवाड्याला बाबासाहेबांनी नाव दिलं राजगृह. या ठिकाणी लक्षात घेण्यासारखी ही गोष्ट आहे की बाबासाहेबांनी आपण कोणता धर्म स्वीकारणार हे जाहीर केलेले नसले तरीही बाबासाहेबांनी या देशामध्ये धम्म रुजवण्यास सुरुवात केलेली दिसून येते. मुंबईतील महाविद्यालयास दिलेले सिद्धार्थ हे नाव गौतम बुद्धाचे नाव आहे, तर औरंगाबादच्या महाविद्यालयास दिलेले मिलिंद हे नाव बुद्ध तत्त्वज्ञानातील ग्रीक राजाचे नाव आहे. तर या महाविद्यालयाच्या परिसरात दिलेले नाव नागसेनवन हे नावही राजा मिलिंदला प्रश्नोत्तरात वरचढ ठरलेल्या बौद्ध भिक्खूंचे नाव आहे. तसेच स्वतःच्या मुंबई येथील घराला दिलेले राजगृह हे नाव बुद्ध धम्माचा प्रसार करणाऱ्या बिंबिसार राजाच्या ऐतिहासिक राजधानीचे नाव आहे.
1924 साली मे महिन्यात सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथे झालेल्या मुंबई प्रांतिक बहिष्कृत परिषदेत अस्पृश्यतेवर उपाय देशांतर, नामांतर की धर्मांतर या विषयावर बोलताना बाबासाहेब जे मुद्दे मांडतात व धर्मांतर केल्यानंतर भविष्यात समाजाची काय परिस्थिती असेल याविषयी बाबासाहेब जे सांगतात ते या धर्मांतरानंतर 68 वर्षांनी प्रत्यक्षात दिसून येत आहे. बाबासाहेबांना या सर्व गोष्टींचा तेव्हाच अंदाज होतो, नव्हे तर ते त्यांनी योजिलेले होते असेच म्हणावे लागेल. बाबासाहेब म्हणतात, कोणत्याही धर्माकडे आपण तात्विक तसेच व्यावहारिकदृष्ट्याही पाहिले पाहिजे. तात्विकदृष्ट्या हिंदू धर्म कोणत्याही धर्मास हार जाणार नाही असे माझे मत आहे. नव्हे, कोणत्याही धर्माहून तो श्रेष्ठच गणला जाईल. सर्वाभूती एक आत्मा या मूलतत्वाप्रमाणे समाज रचना न झाल्याने हिंदू समाजाचे व्यावहारिक स्वरूप किळसवाणे झाले आहे. ज्या धर्मात माणसाला माणुसकी नाही तो धर्म काय कामाचा? आपण धर्मत्याग केला तर जे हिंदू लोक आपला तिरस्कार करतात तेच आपल्याला मान देतील. आपण आज आहोत तसे बहिष्कृत असण्याऐवजी एका मोठ्या समाजाचे अंग होऊन काळ न लागता आपले आपण उन्नती करून घेऊ. 1924 सालच्या या परिषदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धर्मत्यागाची भूमिका मांडतात. म्हणजे बाबासाहेब किती आधीपासून इथे धर्मत्यागाशिवाय पर्याय नाही या मतापर्यंत पोहोचलेले होते हे आपल्याला लक्षात येते. तसे धर्म परिवर्तन केल्यानंतर उन्नतीची दारे खुली होणार आहेत आणि तुम्ही उन्नती करून तुम्हाला हीन समजणाऱ्या लोकांच्याही पुढे जाऊ शकता याची बाबासाहेबांना खात्री होती, हे या ठिकाणी आपल्याला लक्षात येते.